चामोर्शी च्या मुख्य मार्गावर मोकाट जनावरांचा ठिय्या. चामोर्शी शहर हे गडचिरोली जिल्ह्यातील मध्यवर्ती शहर आहे. या ठिकाणी रात्रीच्या सुमारास रस्त्यावर मोकाट जनावरांचा ठिय्या असतो. वारंवार सदर बाबीची तक्रार करून सुद्धा प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. रस्त्यावर मोकाट जनावरे असल्यामुळे रहदारीला मोठी अडचण होते, तसेच अपघाताची शक्यता सुद्धा बळावली आहे. त्यामुळे या मोकाट जनावरांचा नगरपरिषदेने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल कोटांगले यांचा विशेष वृत्तांत.
मोकाट ज्यांचे प्रायव्हेट असतील ते घेऊन जायला पाहिजे होते आणि जे आता मोकाट आहे त्यांचा विल्हेवाट जे आहे ते नगरपंचायत लावायला पाहिजे होती. नगरपंचायत तेच मोकाट जनावर जे पकडून आपल्या नगरपंचायत गोठ्यामध्ये ठेवली, त्याच्यामुळे जो आपला जो ट्रॅफिक राहते तो जाम होणार नाही आणि जे ॲक्सिडेंटचे प्रमाण आहे ते कमी होऊ शकते. पण अशा मोकाट याच्यामुळे लोकांच्या पण जीवावर धोका आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा ट्रॅफिक जामचा अजून एक विषय येतो, जो कोणाला अर्जंट वगैरे जायचं असतो. हे सर्व काही असे भरपूर सारे असे प्रॉब्लेम आहेत जे आपण सांगू शकत नाही.
या रस्त्याने गडचिरोली ते चामोर्शी हा मार्ग आहे. ट्रका वगैरे सुरजागडचे नेहमी जात असतात. अजून पुन्हा समोर जिल्हा परिषद शाळा आहे, समोर शाळा पण चालू होणार आहे. पण रस्त्यावर असे मोकाट जनावर राहिले तर प्रवाशांना याचा खूप त्रास होऊ शकतो ना. ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढलेले आहे पहिल्यांदाच आणि असे ॲक्सिडेंटचे प्रमाण होण्यास नाकारता येत नाही. तर याचा विल्हेवाट नगरपंचायतने वगैरे लावावा. टू व्हीलरनं, फोर व्हीलरनं जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना तर खूप त्रास होतो ना. हे जनावर आहेत ते हार्न मारूनही रोडावरून सरकत नाही. समोरच हत्ती गेट आहे, त्यामधून टर्निंग होतात ना.